गणेशोत्सवाचे औचित्य साधून Chandrapur जिल्हा परिषदेत महिलांच्या सक्षमीकरणाचा सरस महोत्सव भरवला जात आहे. पारंपरिक हस्तकला वस्तू, गणपती मूर्ती, गणपतीच्या सजावटीचे विविध सामान, पूजेच्या वस्तू, मातीची भांडी, गृहोपयोगी साहित्य, अन्नपदार्थ व सौंदर्य प्रसाधने याची होणार विक्री. हे सर्व काही एकाच छताखाली. पंचवीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट या कालावधीत जिल्हा परिषद प्रांगणात हे प्रदर्शन पाहता येणार आहे. चंद्रपूरकरांनी ग्रामीण महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावावी असे आवाहन बचत गटातील महिलांनी केले आहे. पुलकित सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, Jilla Parishad Chandrapur यांनी याविषयी माहिती देत चंद्रपूरकरांनी सरस महोत्सवाला जास्तीत जास्त संख्येने हजेरी लावावी असे आवाहन केले आहे. तसेच बचत गटातील महिला अश्विनी परचाके नंदोरी आणि उषा मारुती थेटे नंदोरी यांनी सरस महोत्सवात चंद्रपूरकरांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन बचत गटातील महिलांचे प्रोत्साहन वाढवण्याचे आवाहन केले आहे. सविस्तर पाहूया काय म्हणाले पुलकित सिंग आणि बचत गटाच्या महिला.
नमस्कार सगळ्यांच्या. मूल उद्देश तो महिलाच्या सक्ष सक्षमीकरण आहे. याच्यासाठी एक दुसरा उद्देश आहे की जो आपले चंद्रपूरचे नागरिक आहे त्यांच्या सोयीसाठी आम्ही आपले ग्रामीण क्षेत्रचे जो वेगळी पारंपरिक वस्तू आहे, जसे मूर्ती आहे, सजावटीची वस्तू आहे आणि जो आमले बचत गटने तयार केलेले पापड, इतर जो मिठाई वगैरे आहे, लोणची जो आहे, ते सगळे आम्ही इकडे दिले आहे. तो त्यांचा एक डुअल ऑब्जेक्टिव्ह आहे की महिलांचं सक्षमीकरण पण होतं होणार आणि आमचे जो शहराचे निवासी आहे त्याने पण एक मार्केटसारखं एक केंद्र भेटणार, जिथे जे त्यांचे आवडणारी वस्तू जो आहे जो त्याने एक स्थाने इकडे भेटू शकत आहे. याचा मूल उद्देश हेही आहे की आम्ही या जो आत्ता आत्ता गणवत गणपती पर्व येणार आहे त्याच्या संदर्भात आम्ही इकडे आयोजन करून त्यांच्या एक मार्केट प्लेस आम्ही त्याने दिलेले आहे. आत्तापर्यंत जगा अभावामुळे आम्ही चाळीस बचत गटला इकडे आम्ही मोहीम या देऊन ठेवले आहे. आमचं नियोजन जास्तीचा होता, पर जो वातावरण आहे त्याच्यामुळे आम्ही कमी केले. आणि आमचा उद्देश आहे की याच्यानंतर जो आम्ही आमच्या पुढचे एक दोन महिन्यात आम्ही आमच्या बचत गट पण चालू सॉरी बचत मॉल पण चालू करणार आहे. तिकडे पण जे लोक आले त्यांच्यासाठी पण आमचा एक प्रिलिमिनरी ट्रायल सारखं आहे की आम्ही नंतर कसे करणार आहे तिकडे.
नमस्कार, माझं नाव अश्विनी अमोल परचाके. मी नंदोरीवरून आलेली आहे. गणेशोत्सव अ, निमित्त इथं सर जिल्हा परिषद Chandrapur ला सरस प्रदर्शनीचे आयोजन केले आहे. तर आपल्या विविध प्रकारचे गणपती सजावटीवर आधारित, आपल्या पूर्ण पूजेला सामग्री लागते ते उमेदच्या महिलांनी खूप असे उत्कृष्ट प्रोडक्ट आणलेले आहे. त्याच खेड्यापाड्यावरून आलेले आहे सर्व महिला. जसे आम्ही पण आमच्या समूहातून जुही स्वयंसहायता समूह नंदोरीमधून आलेलो आहोत आणि इथं खूप छान अशा वस्तू मिळत आहे. तरी सर्वांनी कृपा करून यावं. जिल्हा परिषद Chandrapur ला प्रदर्शनी चालू आहे आणि एकदा येऊन भेट द्यावी.
मी सौ उषा मारुती थेरे, वरोरा तालुक्यातून आलेली आहे. एकरचुना माझा गाव आहे. लक्ष्मी स्वयंसहायता समूहामार्फत मी सरस प्रदर्शनीमध्ये गणपतीच्या पर्वावर सर्व वस्तू एका ठिकाणी मिळाव्या यासाठी म्हणून आम्ही महिलांच्या कलागुणांना वाव मिळाला मिळावा आणि महिलांचे आर्थिक सक्षमीकरण व्हावे, हाच ह्या प्रदर्शनीचा उद्देश आहे.
गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात ग्रामीण सृजनशीलतेचा संगम Saras Mahotsav दोन हजार पंचवीस Chandrapur जिल्हा परिषदेत. या माध्यमातून चंद्रपूरकरांना आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या सरस महोत्सवाला भेट द्यावी. प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.